चांगला अधिकारी बनवण्याची क्षमता या रिलायबलमध्ये आहे. मी बाबासाहेब काळे, राहणार शेवली, तालुका जिल्हा जालना. माझा भाऊ, छोटा भाऊ हा reliable अकॅडमीला होता आणि बरेच वर्ष त्यांनी इथं अथक परिश्रम केले. त्या अथक परिश्रमामधून तो कंबाईनमध्ये एक दोन एक दोन मार्कना, त्यानंतर मेन्समध्ये सुद्धा तो पोहोचला. परंतु काही त्याचं नशीब खराब, अभ्यास कमी पडला असेल. पण ही जी reliable संस्था आहे, या संस्थेअंतर्गत एक प्रशासक अधिकारी, चांगला अधिकारी बनवण्याची क्षमता या रिलायबलमध्ये आहे. आणि श्री धनंजयजी आकात सर हे प्रत्येक विद्यार्थ्यावर स्वतः जातीने लक्ष देतात आणि जातीने लक्ष देऊन त्यांच्यावर एक संस्कारी वृत्तीने कशी जोपासल्या जाईल, त्या विद्यार्थी तो बाहेरही जीवन जगत असताना कसा चांगला जीवन जगेल, काय समाजाशी त्याचं कसं नातं जुळेल, या पद्धतीने पूर्णपणे ते प्रयत्न करतात, शिकवतात.